Pune महानगरपालिका निवडणुकीचे निकाल लागत आहेत. यात भाजप बाजी मारताना दिसत आहे. परंतु प्रभाग क्रमांक अकरामधील निकालाने अनपेक्षित धक्का दिला आहे. प्रभाग क्रमांक अकरामधील मतदारांनी नागरिकांचा जाहीरनामा प्रकाशित केला होता आणि या जाहीरनाम्याला जे उमेदवार मान्यता देतील त्यांनाच मतदान करण्याचा निर्णय घेतला होता. प्रभागातील अनेक उमेदवारांनी नागरिकांच्या जाहीरनाम्याला मान्यतासुद्धा दिली होती. पण भाजपच्या उमेदवारांकडून या जाहीरनाम्याबाबत उदासीनता दिसून आली. या संदर्भात moshi न्यूज नेटवर्कने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना प्रश्न देखील विचारला होता, परंतु त्यावर त्यांनी संदिग्ध प्रतिक्रिया दिली होती.
अण्णा, यावेळी एक वैशिष्ट्यपूर्ण घटना घडलेली आहे. दरवेळी पक्ष आपले जाहीरनामे प्र प्रसिद्ध करतात. यावेळी प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांनी नागरिकांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे आणि त्यात त्यातल्या समस्या वगैरे त्या एकोणीस पॉईंट मांडलेले, मुद्दे मांडलेले आणि ज्या जे उमेदवार तिथनं उभे आहेत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये, ते याला मान्यता देतील त्यांना आम्ही मतदान करू असं त्यांचं म्हणणं आहे. इतर उमेदवारांनी, बऱ्याचशा उमेदवारांनी त्याला मान्यता दिली, पण भाजपच्या एकाही उमेदवाराने आतापर्यंत उदासीनता दिसून आली, त्याला मान्य
असं कोण म्हणालं? असं तुम्ही कुठल्या सोर्सेसनी सांगता मला सांगाल का?
आहे आहे कारण मी स्वतः तिकडनं सगळा डेटा कॅल्क्युलेट हे केलाय, मिळवलाय.
नाही ना, मला सांगा की आमचा कोण उमेदवार तुम्हाला भेटला, कोण उमेदवार नाही म्हणाला. मला असं वाटतं की थोडं नाही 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 ऐका ना, मला असं वाटतं की एका प्रभागापुरतं तुम्ही काही नागरिकांनी केलं असेल, स्वागत आहे.
नाही झालेलं आहे.
शेवटी नागरिक जे म्हणतात तेच केलं पाहिजे लोकप्रतिनिधी, किंवा त्याच पद्धतीनं काम केलं पाहिजे. असं तुम्ही यांनी हो म्हणलं त्यांनी नाही म्हणलं असं कुठल्या पुराव्याशिवाय बोलू नका.
आहे ना माझ्याकडे,
हा द्या ना, पुराव्याशिवाय बोलू नका.
आहे ना माझ्याकडे,
हा द्या ना, पुराव्याशिवाय बोलू नका.
आहे ना माझ्याकडे.
हा द्या ना.
प्रभाग क्रमांक अकरामधील निकाल हाती आले आहेत. काँग्रेसचे रामचंद्र कदम आणि दीपाली डोख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे हर्षवर्धन मानकर आणि भाजपच्या मनीषा बुटाला यांचा विजय झाला आहे. या निकालाचे वैशिष्ट्य असे की भाजपच्या एकूण उमेदवारांपैकी मनीषा बुटाला यांनीच नागरिकांच्या जाहीरनाम्याला मान्यता दिली होती आणि भाजपच्या उमेदवारांमधून फक्त त्यांचाच विजय झाला. त्यामुळे भाजपच्या ज्या उमेदवारांनी नागरिकांच्या जाहीरनाम्याची उपेक्षा केली त्यांना प्रभाग क्रमांक अकरामधील मतदारांनी नाकारले, अशी चर्चा सर्वत्र रंगताना दिसून येत आहे. moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.